So hello guys, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मस्त आता मी रेडी झालं आहे आणि आता देवपूजा वगैरे करते, म्हणजे रात्रीसाठी दिवा वगैरे लावते. आणि बाहेर मस्त सुंदर असा पाऊस पडायला, तुम्हाला दाखवते मी गॅलरीमधून. इकडे मस्त रिंग वगैरे लाईट लावला होता, थोडं व्हिडिओ शूट केला. आणि तुम्ही बघू शकता इकडे का खूप म्हणजे खूप असा पाऊस यायला, डेंजर पाऊस यायला इकडं फार. आला तेव्हापासून बारिश चालूच आहे इकडं आमच्या इकडं. आता इथं मस्त कुंडी वगैरे लावायची, तर तुळस पण लावायची आम्हाला. हे बघा, खूप मोठा पाऊस यायला आहे. पावसामध्ये आमची पिहू झोपली आणि पिल्लू पण झोपलाय, दोघं पण झोपलेत बहीण भाऊ. आणि लय पाऊस आला, लय म्हणजे लय डेंजर. आता पिल्लू पप्पाला कॉल करते, कुठं आहे की काय नाही की बघते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. पिल्लू इकडं, पिल्लू. सो गाईस, तर आमच्या नक्षीने कसं घेतले की दाखवते तुम्हाला. काय काय हे बघा, बघू शकता तुम्ही. पिहू दीदी, पिहू दीदीला पण आता फार बघा वाटायला मोबाईल मध्ये, है ना पिहू दीदू? कसं घेतलंय तिला मस्त असं. बापरे, अरे बापरे, अरे बापरे. पिलू हाय कर, हाय पिलू, हाय कर. नाही कर. आणि यानंतरचा जे व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे ते खूप मस्त होणार आहे. आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. तर इकडे पाठीमागे दोघं मस्त असं खेळायलेत, है ना पिहू? पिहू दीदी. आणि पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. आता मी आणि पिलूच पप्पाच आहे जेवणासाठी. आता बघू काय जेवायला बनवते. आणि सकाळचं पण तसंच जेवायला आहे, कारण पिलूच पप्पा जेवलेच नाही, त्याच्यामुळे थोडं तसंच उरलं आहे. काय बोलायला, काय बोलतो पिलू? पिहू, त्याला चाव ग तू. सो गाईस, तर आता मी करते माझ्यासाठी पास्ता आणि मी एकटीच आहे जेवायची. पिल्लू बघू शकता ना, मस्ती करायला है ना. तर मी आता बघते, म्हणजे सामान काढते पास्तासाठी. सिम्पलच बनवणार आहे एकटीसाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर कढईमध्ये मी पाणी ठेवलं गरम होण्यासाठी. आता त्यामध्ये टाकते पास्ता. काय, कारण लवकर हे होईल, शिजते ते. तर एक पुरी होणार नाही, त्याच्यामुळे दुसरा पण टाकते मी आता लगेच.
सो तर आता फायनली झाला आहे पास्ता बनवणं. आता पिलूला चिवडा ते देते आणि मी पण जेवण करून घेते, कारण मी पोळी वगैरे नाही खाणार. 5 वाजताच जेवले होते मी थोडं, त्याच्यामुळे आता जास्त भूक नाही. थोडं नाश्ता करायचा आणि झोपीत जायचा. तर फायनली आता रूममध्ये आले. पोलीस पप्पा रागाने बघायचे माझ्याकडं. सो गाईस, तर आता माझी पिहू उठली. तिला झोपू घातलं होतं मी आणि ती लगेच उठली. 10 मिनटं झालं झोपली असेल आणि मस्त असं वारं सुटलं इकडं. तर फायनली सर्व काम झालं आहे आता, आंघोळ वगैरे. आणि आज डोकं धुवायचं होतं, त्याच्यामुळं डोकं पण वॉश केलं मी. खूप दिवसापासून केलंच नव्हतं, त्याच्यामुळे. पिहू खूप छान बघायला माझ्याकडे, दाखवते. पिहू दीदी उठली? आ, पिहू दीदी उठली, उठली. अरे बापले, अरे लय गुड स्माइल, लय गुड स्माइल. हो हो mamma, sorry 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 sorry, oh sorry sorry. So guys, तर आता बसले मी बाहेर गॅलरीमध्ये आणि नेमकं असं झोप लागली होती मला की लगेच पाहुणे आले. त्याच्यानंतर उठले आणि आता पिहू पण उठली. पिहूला घेऊन बसले गॅलरीत, ते बघू शकता. अरे बापले, लय गोड हसती लय. तर पोलीस पप्पाला कॉल केला होता, सकाळपासून आलेच नाही ते, त्याच्यामुळे आता मी कॉल केला त्यांना, ते यायलेत आता. आणि चाय वगैरे पण झाला आहे आमचा आताच. आणि मी कधी असं दुपारी ना झोपत नाही आणि झोपलं ना असं कोणी ना कोणी, बघा आज आलेच कोणी, आता आले काय माहिती. बेल वाजली तर बघते कोण आले ते. आणि आज खूप बोर व्हायला त्याच्यामुळे ना. सो हॅलो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे वाजलेत 8 आणि मी आज थोडं लवकर उठले, कारण मला नाश्ता बनवायचा होता. त्याच्यामुळे आज नाश्त्यासाठी मी आप्पे बनवायले. तर मी रात्रीची डाळ आणि तांदूळ फुलू टाकले होते पाण्यामध्ये, तर त्यातच मिक्सरमधून काढून घेतले. आत्ता काढून घेतले आणि चटणी बनवायसाठी मला नारळ पाहिजे सुकं. आता पिलू पप्पाला उठवते, अजून कोणी उठलंच नाही आहे, तर मग उठवते त्यांना, त्यांना पाठवते, मग बनवते. पिहू, गुड मॉर्निंग. पिहू, काय झालं काय माहिती. पिहू, पिहूचं काजळ निघून गेलं आहे ना. पिहू दीदी, गुड मॉर्निंग. अजून आमचं पिल्लू तर उठलाच नाही, तुम्ही बघू शकता. पिल्लू पप्पा गेलेत आंघोळीसाठी. हा ना पिहू? पिहू दीदी, अरे कशा हसले पिहू दीदा. हस ना पिल्लू, स्माइल दे ना, स्माइल स्माइल.
तर आता मस्तपैकी आम्ही नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर व्हिडिओ फायनली रेडी झालेत आता बनवून. आता नाश्ता करतो आम्ही दोघं आणि इकडं पण होते आणि पूर्ण आमचं किचन आज राडा झाला, तुम्ही बघू शकता, लय बेकार झाले. आता आवरते पहिले आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. सो तर आता आम्ही आलो झाडं घेण्यासाठी, कारण पहिले झाडं होते ते पूर्ण खराब झाले, त्याला कोणी पाणीच नाही टाकलं. मी मध्येच गावाला गेले होते त्याच्यामुळे. आणि आता पिलूचे पप्पा गेले झाडं आणायला, मी गाडीमध्येच बसले. बाहेर पाऊस आला त्याच्यामुळे मी गेले नाही आतमध्ये. आमच्या पिहूला घेऊन आलो आम्ही, हे ना पिहू? जब्बर पाऊस आला, बघू शकता तुम्ही. इकडे गेलेत पिलूचे पप्पा. हे बघा, पूर्ण पाणी पाणी झालं, त्याच्यामुळे बिलकुल काही दिसेना झालंय.